सूर्योदयापूर्वी उठून आम्ही नवीन आकांक्षा ठेवून धैर्याने दिवसाची सुरुवात करतो. प्रत्येक पिकाचा सांभाळ करून आम्ही पाहतो की पिकांची परिपूर्ण वाढ कशी करता येईल. तुमचा पाया भक्कम असतो तेव्हा कठोर परिश्रमांना फळ मिळतंच. पुढे चला, आमची साथ सदैव आहे. स्वरूप, ग्रोन विथ केअर.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संतोष धुंडराम जाधव, राहणार नांदुर्डी. माझा मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव सदुसष्ट छत्तीस सोळा बत्तीस. मी स्वरूप agro कंपनीचं ट्रायो हे प्रॉडक्ट वापरलेलं आहे. मला त्याचे अतिशय छान रिझल्ट मिळालेले. दरवर्षी मी एकरी पंधरा ते सोळा हजार रुपये थिनिंगला वापरतो. ह्या वर्षी मी ट्रायो वापरल्यामुळे मला थिनिंगची गरजच नाही राहिलेली. तेव्हा आपणही सर्व शेतकरी बांधवांनी ट्रायो स्वरूपचं ट्रायो हे प्रॉडक्ट वापरावं. धन्यवाद.
बचत बचत महाबचत. द्राक्ष बागेच्या थिनिंगचा खर्च वाचवणारं अनोखं जी ए डिपिंग मीडिया स्वरूपचं ट्रायो. मण्यांची आपसूक विरळणी करणारं ऑटो थिनिंग स्पेशल स्वरूपचं ट्रायो.
स्वरूपचं ट्रायो विरळणीबरोबरच घडांची लांबी वाढवतं. सुटसुटीत आणि आकर्षक घड निर्मितीसाठी उपयुक्त.
जीएच्या डिपिंगमध्ये वापरा स्वरूप agro चं ट्रायो. विश्वासाचं दुसरं रूप स्वरूप.